गेली 2 वर्ष झाले Kolhapur महानगरपालिकेत 40 गावचा हद्दवाढ होण्याचा विषय चांगलाच रंगला असता अनेक मोर्चे, अनेक निवेदन, अनेक उपोषण करण्यात आले. 20 गावचा हद्दवाढमध्ये समावेश होऊ नये. शेवटी सर्वपक्षीय हद्दवाढ विरोधी कृती समितीला यश आलं म्हणावं. यामध्ये महानगरपालिका विकास नसताना महानगरपालिकेत 20 गावचा समाविष्ट होऊ नये यासाठी करवीरचे आमदार माननीय श्री चंद्रदीप नरके साहेब, आमदार अमोल महाडिक, कृती समितीचे अध्यक्ष, उचगावचे लोकनियुक्त सरपंच माननीय मधुकर चव्हाण, उजळवाडी सरपंच उत्तम आंबवडे, कळंब्याच्या सरपंच सुमन गुरव, वडणगे गावचे लोकनियुक्त सरपंच सौ संगीता शहाजी पाटील तसेच वडणगेचे माजी लोकनियुक्त सरपंच सचिन चौगले, सर्वपक्षीय हद्दवाढ विरोधी कृती समिती सदस्य ज्योतिराम घोडके वडणगे, कुसाळे साहेब, नारायण गाडगीळ साहेब, संग्राम पाटील, तानाजी पाटील आणि 19 गावचे सरपंच, उपसरपंच, सन्मानित सदस्य यांच्या पाठपुराव्यातून हद्दवाढ बारगळली असं आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना सन्माननीय सरपंच, उपसरपंच यांनी बोलताना सांगितले. आमचे ग्रामपंचायत आम्हाला सक्षम असताना हद्दवाढमध्ये आमचा समावेश होऊ नये यासाठी उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांना Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष श्री ज्योतिराम घोडके आणि शिष्टमंडळ यांनी Kolhapur येथे निवेदन दिले होते. तसेच हद्दवाढ होऊ नये असे 19 गावचे सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सदस्य यांनी आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना सांगितले. हद्दवाढीला आमचा कायमच विरोध राहणार असे हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. 19 गावच्या सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सदस्य आणि शेतकरी वर्गाला एक दिलासा मिळाला असे हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या वतीने बोलले जाते. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.